नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिग्पालदादा लांजेकर यांनी साकारलेले, त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांवरील सुप्रसिद्ध गाणी गाणारे अवधूतजी गांधी यांच्या गायनातून सादर केलेले तो बहिर्जी होता या नाट्यवाचनाचा कार्यक्रम श्री विष्णुदास भावे नाट्यमंदिर येथे नुकताच पार पडला. या कार्यक्रमास बहिर्जी नाईक यांचे वंशज दादासाहेब जाधव नाईक तसेच राजे उमाजी नाईक, आर्थिक विकास महामंडळ उपाध्यक्ष दौलतनाना शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच 13व्या वर्षी वैधत्व आलेल्या या प्रसंगात खचून न जाता सरकारकडून मिळालेल्या जमिनीतून पीक घेऊन वाशी मार्केटमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या वीरपत्नी शांताताई बागडे, वीर जवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष व लेह लडाखमध्ये सैन्य भरती असणारे आमचे मित्र अजितदादा शेंडगे, माजी आमदार नितीनराजे शिंदे, नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील यांच्यासह हजारो शिवभक्त उपस्थित होते. यावेळी जळगाव येथील आदिवासींचे ख्रिश्चन धर्मांतरण रोखल्याबद्दल श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे जळगाव प्रमुख गजाभाऊ माळी यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाला. प्रायव्हसी कायदा लागू करण्यासाठी दिल्लीमध्ये या मसुद्यावर राज्यसभेमध्ये चर्चा झाली असे सांगलीचे वकील धनंजय मधवान्ना यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी दौलतनाना शितोळे यांनी भाषण करताना नितीनदादा चौगुले यांना आधुनिक युगाचे क्रांतिकारक म्हटलं आहे. या प्रसंगी सर्व बेडर रामोशी समाज त्यांच्या पाठीशी उभा असेल असं संबोधन केलं आहे. ऐतिहासिक चित्रपट निर्मिती करत असताना अनेक अडचणी उभ्या राहतात, परंतु नितीनदादांसारखे मोठे बंधू पाठीशी असल्यामुळे आम्ही चित्रपट बनवू शकतो असं दिग्पालदादा लांजेकर यांनी भाषण करताना सांगितलं आहे. श्री दादा कडणे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी सांगली, कोल्हापूर, जळगाव जिल्ह्यामधील युवा सहकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.